बरोबर.
हा, नाही, ते पालखी आता आहे ना कोकणातून आली आहे, गांगवलीवरून, रायगडवरून.
हां.
बरं.
नाही नाही.
ते भारत जमलं शक्य झालं.
हां. बर.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, हिंदनृपती छत्रपती थोरले शाहू महाराज की. नमो पार्वती पते. हर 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 हर.
तिला पाया पडायला लावा, तिला पाया पडायला लावा. एक एक.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
हम्म.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, हिंदू नृपती श्री थोरले शाहू महाराज की जय. भवानी, हर हर.
बदलतो. खाली बसायचं म्हणा, फोटो काढायचे. बरं.
सातारा, राजधानी साताऱ्याचं नाव उज्ज्वल करा.
ओके.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती.
ठीक आहे.
रायगड मानगाव गंगोलीवरून निघालेली छत्रपती थोरले शाहू महाराज यांची जन्मभूमी, तिथून निघालेली पालखी सातारा शहर, जे सातारा शहर ह्या छत्रपती शाहू महाराजांनी वसवलं, त्या शहराचे जनक कर्ते करविते यांची पालखी आज आपल्या इथं आली आणि त्या पालखीचं स्वागत करण्याचं संधी समीर शेख साहेबांना आपण बोलवलं होतं. त्यांना वेळ न मिळाल्यामुळे त्यांची टीम इथं आली आणि त्यांनी पालखीचं स्वागत केलं आणि ते स्वागत केल्याबद्दल सातारा शहराच्या वतीने शेख साहेबांचं व त्यांच्याबरोबरच्या टीमचं मी सातारा शहराच्या वतीने स्वागत करतो. आणि धैर्या हिने साताराचा आपला मान उंचवलं आहे की तिनं शिखर पार केलं. एवढंच न करता यापेक्षाही तिच्याकडून जास्त शिखर पार करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी आदरणीय शाहू महाराज यांचं पालखी आगमन सोहळा शिवतीर्थ सातारा पोवईनाका या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हा पालखी सोहळा गंगवली मानगाव बरोबर या ठिकाणाहून या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याबद्दल या पालखी सोहळ्याच्या जे आयोजक आहेत त्या सर्वांनी आम्हाला या ठिकाणी त्यांचे स्वागत करण्याची संधी दिली. त्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्या वतीनं मी सर्वांचा आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी शिवतीर्थ पोवईनाका या ठिकाणी शिवकन्या धैर्या कुलकर्णी या कन्येने, सातारच्या कन्येने एव्हरेस्टचा बेस सर करण्याचं खूप मोठी मोलाची कामगिरी केलेली आहे, ज्यामुळे संपूर्ण सातारवासियांना एक अभिमानास्पद कामगिरी आहे आणि तिच्यापासून प्रेरणा पण घेणारे. अतिशय लहान वयामध्ये तिने खूप चांगली कामगिरी केलेली आहे. त्याचा निश्चितच आपल्या सर्वांना सातारवासियांना अभिमान आहे. मी परत एकदा या पालखी सोहळ्याचे जे आयोजक आहेत त्या सर्वांचं आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, त्यांनी त्यांचं पालखीचं स्वागत करण्याची आम्हाला संधी दिली, त्याचबरोबर धैर्याचाही सत्कार करण्याची शिवतीर्थ पोवई नाका या ठिकाणी आम्हाला संधी दिली. त्याबद्दल मी परत एकदा त्यांचा आभार मानतो. आणि
इथं मला राजधानी सातारा टीमनी बोलवलं, त्यामुळे खूप खूप
इकडे बघा, इकडे. ओके.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शाहू महाराज. आज आपण या सातारा भूमीमध्ये या राजधानी साताराचे जनक शंभूपुत्र छत्रपती थोरले शाहू महाराज यांचा जन्मोत्सव आहे. 18 मे 1682ला रायगडजवळील माणगाव तालुक्यातील गांगवली या ठिकाणी शंभूपुत्र शाहू महाराज यांचा जन्म झाला. आणि शाहू महाराजांचा इतिहास म्हणजे अखंड हिंदुस्थानावर त्यांनी जो 42 वर्षांचा राज्यकारभार केला आहे, तो राज्यकारभार आणि त्यांचा जो इतिहास आहे तो पुढे येण्यासाठी, म्हणजे आपला इतिहास छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज इथपर्यंतच येऊन थांबलेला आहे, परंतु त्यापुढे काय झालं तर या राजधानी साताराचे जनक, ही राजधानी ज्यांनी वसवली, मराठ्यांची राजधानी सातारा असं का म्हणून म्हटलं जातं, तर शंभूपुत्र शाहू महाराज यांचा इतिहास कुठेतरी पुढे यावा यासाठी आम्ही गेले 2 वर्ष झाले शाहू महाराजांचा पालखी सोहळा त्यांचं जन्मगाव गांगवली जे रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात आहे तिथून ते राजधानी सातारा म्हणजे जन्मभूमी ते कर्मभूमी असा भव्य दिव्य पालखी सोहळा आयोजित करतो की या दरम्यान शाहू महाराजांचा इतिहास कुठेतरी पुढे यावा, शाहू महाराज आम्हाला जगाला कळायला हवे. आणि म्हणूनच याही वर्षी तोच पालखी सोहळा त्याच उत्साहात, त्या जल्लोषात साजरा होतोय. आणि या निमित्तानं आम्ही काल गांगवलीला शाहू महाराजांचा जन्मोत्सव पाळणा तसेच व्याख्यान पोवाडे यामार्फत साजरा केला आणि आज आम्ही सकाळी जंगम यांच्या हस्ते आम्ही शाहूंच्या मूर्तीला अभिषेक करून महाड, पोलादपूर, कापडे, मेढा यामार्फत आम्ही या राजधानी सातारामध्ये आज इथे दाखल झालो आणि आता हीच पालखी पुढे जाऊन समाधी स्थळावर भेट देणार.
निश्चितच आपल्या सर्वांना सातारवासियांना अभिमान आहे. मी परत एकदा या पालखी सोहळ्याचे जे आयोजक आहेत त्या सर्वांचं आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, त्यांनी त्यांचं पालखीचं स्वागत करण्याची आम्हाला संधी दिली, त्याचबरोबर धर्याचाही सत्कार करण्याची शिवतीर्थ पोवई नाका या ठिकाणी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी परत एकदा त्यांचा आभार मानतो. आणि
की इथं मला राजधानी सातारा टीमनी बोलवलं, त्यामुळे खूप खूप thank you त्यांचं.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शाहू महाराज. आज आपण या सातारा भूमीमध्ये या राजधानी साताराचे जनक शंभूपुत्र छत्रपती थोरले शाहू महाराज यांचा जन्मोत्सव आहे. 18 मे 1682ला रायगडजवळील माणगाव तालुक्यातील गांगवली या ठिकाणी शंभूपुत्र शाहू महाराज यांचा जन्म झाला आणि शाहू महाराजांचा इतिहास म्हणजे अखंड हिंदुस्थानावर त्यांनी जो 42 वर्षांचा राज्यकारभार केलाय, तो राज्यकारभार आणि त्यांचा जो इतिहास आहे तो पुढे येण्यासाठी, म्हणजे आपला इतिहास छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज इथपर्यंतच येऊन थांबलेला आहे, परंतु त्यापुढे काय झालं तर या राजधानी साताराचे जनक, ही राजधानी ज्यांनी वसवली, मराठ्यांची राजधानी सातारा असं का म्हणून म्हटलं जातं, तर शंभूपुत्र शाहू महाराज यांचा इतिहास कुठेतरी पुढे यावा यासाठी आम्ही गेले 2 वर्ष झाले शाहू महाराजांचा पालखी सोहळा त्यांचं जन्मगाव गांगवली जे रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात आहे तिथून ते राजधानी सातारा म्हणजे जन्मभूमी ते कर्मभूमी असा भव्य दिव्य पालखी सोहळा आयोजित करतो की या दरम्यान शाहू महाराजांचा इतिहास कुठेतरी पुढे यावा, शाहू महाराज आम्हाला जगाला कळायला हवे आणि म्हणूनच याही वर्षी तोच पालखी सोहळा त्याच उत्साहात त्या जल्लोषात साजरा होतोय. आणि या निमित्तानं आम्ही काल गांगवलीला शाहू महाराजांचा जन्मोत्सव पाळणा तसेच व्याख्यान पोवाडे यामार्फत साजरा केला आणि आज आम्ही सकाळी जंगम यांच्या हस्ते आम्ही शाहूंच्या मूर्तीला अभिषेक करून महाड, पोलादपूर, कापडे, मेढा यामार्फत आम्ही या राजधानी सातारामध्ये आज इथे दाखल झालो आणि आता हीच पालखी पुढे जाऊन समाधी स्थळावर भेट देणार आहे. तरी मी समस्त सातारकरांना आव्हान करेल की राजधानी सातारा म्हणून का म्हटलं जातं किंवा मराठ्यांची राजधानी सातारा असं का म्हटलं जातं याचं जर महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर पुढच्या वर्षी या पालखी सोहळ्यात तुम्ही सातारकरांनी नक्कीच प्रतिसाद द्या. आम्ही आहोत, आपणही नक्कीच या. येताय नवं यावंच लागतंय. जय शाहू महाराज.